आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी एस एफ एन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सांगोला तालुका प्रतिनिधी. अत्याधुनिक उपचारासाठी उभारण्यात आलेल्या ट्रॉमा केअर सेंटरचे काम होऊन वर्षे झाली तरीही अद्याप ट्रॉमा केअर सेंटर सुरू झाले नाही. दहा कोटी रुपयांचे बांधकाम पूर्ण झाले असले तरी तीन कोटी साठ लाख रुपयांचे सुरू असणारे आतील furniture, operation theatre, oxygen line यांचे कामकाज अद्यापही सुरू आहे. पदभरतीनंतरच हे सेंटर सुरू होईल. रस्त्यांचे जाळे सर्वत्र वाढले असून होणारी अपघातांची संख्याही वाढली आहे. त्या दृष्टीने योग्य व वेळेवर उपचार हवा यासाठी सांगोला येथील ग्रामीण रुग्णालयाच्या शेजारी ट्रॉमा केअर सेंटरची उभारणी करण्यात आली आहे. सुमारे दहा कोटी रुपयांचे बांधकाम पूर्ण होऊन वर्ष झालं आहे. आतील फर्निचर व इतर कामासाठी तीन कोटी एकोणसत्तर लाख रुपयांचे कामकाज सुरू आहे. त्यातील साधनसामुग्री, ऑक्सिजन लाईन, ऑपरेशन थिएटर इत्यादी थोडेफार अपूर्ण काम अद्यापही सुरूच आहे. सध्या या ट्रॉमा केअर सेंटरसाठी पद निश्चिती करण्यात आली असून पदभरतीनंतरच हे सेंटर सुरू होईल असे सध्याचे चित्र दिसून येत आहे. कुठे उद्या रुपये खर्चून काम होऊ नये. थोड्याशा अपूर्ण कामासाठी हे सेंटर सध्या उद्घाटनाच्या प्रतीक्षेत असले तरी लवकरच याचे काम पूर्ण करून वैद्यकीय सेवेसाठी हे सुरू करावे अशी जनसामान्यांमधून मागणी होत आहे.